झोपायचं नाही? मग झोप ना मग खाली.
तर आता वाजलेत रात्रीचे 1:15 आणि आम्ही सव्वा एकला पोहोचलो तळेगावला.
नाही तर तुम्ही जा दोघी मागं झोपा पळा. ए जा मागं जा झोपा पळा.
पालसाहेब कोण येड्यान करतो तुम्ही पोरांना?
रात्रीच्या 1:15 वाजता यांना ड्रॉइंग सुचती करायला.
हा, हे बघा दोघी जणी, दोघींनी गाडीत थोड्या थोड्या झोपा घेतल्या आणि हे दोघं
ही लई पोरगी बेकार ही बाला बांधत
तू झोपला होतास?
जागा, ते नव्हतं झोपला, तो जागाच होता.
मी पण नव्हते झोपले.
पालसाहेब झोपले होते का?
बरमुडा हा मग
गाडी कोण चालवत होत मग?
मला पण झोप नाही आली बाई, लई शांत शांत झालं सगळं गाडीत. म्हणलं यांना झोप लागायची, मी मध्येच म्हणत होते गाडीत गाण्यात लावा.
आणि हो.
बरमुडा आणला का रे माझा?
नाही ना, बरोबर.
हे करता येईल मला.
आवरा आवरा पटकन, 6 वाजले तर 5
आता इकडे.
बारकीला माझा मी दिलेले का काय?
वाजता निघणार होते पालवे साहेब.
हा,
ओ पालवे साहेब,
नाही रे, तेच होय.
सगळे तुळशी.
मी आता शेण मारतोय गड्या.
अरे मला ते वास डोकं सोबतच
अरे हा, मग घेऊ का एक सोबत नुसतं?
नका घेऊ सोबत, मग तिथं हाई आहे,
घेऊ दे. हाय का?
आहे का?
तिथं हाई आहे काहीतरी सोबत, उगाच सांभाळायची का आठ आठ.
चला,
कुठं चालले?
तेल लावायची डोक्याला लावलंय.
लावा लावा, आवरा पटकन, उशीर झालाय आपल्याला.
आवरा ना, आमचं आवरलंय आता. चला, मला कानातले घालायचे, पण आता तिथं गेलोच घालीन, नाही तर गाडीत घालीन कानातले.
हा, आवरा काय काय
चणे का म्हणून टाकून दिले? चलो चलो चलो.
ते जोडणं घ्यायचंय ना, ते साहेबने आणलंय त्यांना.
हा हा,
ते म्हणे काय
त्यांना म्हणलं पाहिजे का तुम्हाला? तर मंडळी सकाळी उठलो, 4:30-5 वाजता उठलो, आंघोळी वगैरे केल्या, आवरलं आणि निघालो आम्ही गावाकडे जायला. मुलांना तिथेच ठेवलं होतं तळेगावमध्ये आणि मी, पालवे साहेब आणि आमच्या ताई आम्ही तिघेजणच चाललो होतो गावाकडे.
म्हणावं ऐके गा ज्ञान चक्रवर्ती तू तर ज्ञानाचीच मूर्ती. आणि स्वतः पांडुरंग परमात्म्याने म्हणावं हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. म्हणून ज्ञानातले ज्ञानी ज्ञानेश्वर महाराज त्यांना जसं भक्तीचं ज्ञान आहे तसं योगाचं आहे. सर्वात निपुण असल्यामुळे, भक्तीतही निपुण असल्यामुळे ज्ञानेश्वर महाराज म्हटले, बाबा मीही भक्त आहे आणि तुम्हालाही मी भक्तीच शिकवतो, याकरता आपण भक्ती करा. भक्ती करा म्हणजे रामकृष्ण हरी भजन करा. विठोबा रखुमाई.
अरे आता काय बाजरी आली गवत
आता काही नाही,
आता पाऊस कधी पण होतो आहे का नाही?
जमाना बदललाय, माणसं पण गेली.
पावसाने सगळंच बदललं, माणसंच बदलले सगळे.
तेच ना, त्यामुळे निसर्ग पण बदललाय.
कलियुग अंतयुग, या अंतयुग असं म्हणतेत आहे का नाही? अंताकडं चालली आहे दुनिया, म्हणून सगळं उलट पुलट व्हायला लागले. कधी पाऊस येतोय, कधी काही होतंय, आहे का नाही? हे आणि हे शेंगा काढायचं मशीन बघा ना.
नाही, खरंच ना.
थांबा थांबा थांबा, शेंगा.
हे काय पाण्यात काय मग काढा ना, पण आलेत काय लगेच?
मग
काढते ना मी.
नाही नाही नाही, म्हणजे आले पण लगेच असं होते.
हा मग हा हा, आपल्याला कधी खायला पेरीत येत, कधी काय करतेत.
आपल्या सिटीत तर काही कळत बी नाही हा. खायला खरंच ना, काहीच कळत नाही कोणत्या सीझनला काय करतो तेच विसरून गेले.
मी जर काही म्हणलं ना, काही काही एखादं चुकलं ना, काकू म्हणते तू गावाकडे राहिलेली आहेस ना.
अगं नाही, पण लक्षात नाही येत. आपण सिटीत असलो ना, आपल्याला काही कळत नाही तिथं कोणत्या सीझनला.
आईलाच माहिती नाही म्हणते, पोरांना कधी माहिती व्हायचंय.
तेच ना, आता कोणत्या सीझनला काय हे समजत नाही पडत. आता हे बघ, आता मुगाचं ते काय नवी आलंय तरी आपलं असं वाटतं अजून पाऊस पडायचा आहे, मग ती पेरणी व्हायची, म्हणजे असं होते, लक्षात नाही येत.
हा, आपल्याला काय आणायचं आहे तर दुकानातलं ना, आपल्याला काही माहिती आहे का?
पावसात नाही झाला यावर्षी.
आहे का नाही? गावाकडचा रस्ता खडखड मस्त, अंग मोकळं होतंय.
गवारी किती गवार लागते गावरान बघ ना, अख्खी गवारी गावरान.
कुठे? हा.
गावारीच्या शेंगा गावरान ना आपल्या सिटीमध्ये भेटतच नाहीत गावारी शेंगा ना गावरान.
हम्म. हे बघ इथं मुगाचं.
हम्म. अजिबात खरंच भेटत नाही गावरान, भेटतच नाही, भेटतच नाही, खायलाच नाही. आता जातानीच भेटल्या कुठं तरी खरंच.
जाताना भेटत्या. आज रविवार आला नाही तर दुसरा वार असतात तर बाजारात भेटल्या असत्या. शनिवार असतात मिरीत भेटल्या असत्या.
हा, जेऊरला.
मिरीला बी भेटल्या असत्या.
हा, आज रविवारी, आज कुठे भेटेल गाड्या?
चांगलाच आज आज काय माहिती, पण शनिवारचं मिरीला सकाळी सकाळी.
आपण चिचुंडीतून मला भेळ घ्यायची बरं का. चिचुंडीतून जाणार आहेत ना आपण? हा, चिचुंडीतून भेळ घ्यायची.
आपण तिकडून जातो
हा,
तिथून काय जायचं?
आपण तिकडून जातो ना आता.
मग चिचुंडीतून चाललो ना आपण हिवऱ्याला.
हिवऱ्या नाही, मधून रस्ता नाही का?
आपण चिचुंडीच्या स्टँडच्या तिथूनच चाललो मधून कुठून?
मधून अलीकडून शिराळा.
हा, शिराच्या शिरा.
शिराळा लाल परी.
मांडा पुढे पण नऊची गाडी काय गाडी?
हा, नऊची गाडी.
अरे नऊची गाडी, हा 9:20 झाली नऊची गाडी.
तुमच्या आठवणी निघल्या काय नऊच्या गाडीच्या?
हा, नऊच्या गाडीच्या, <laughs> नऊच्या गाडी आम्हाला कधी जायचा संबंध नाही आला.
सांगा ना तुमच्या आठवणी.
नऊची गाडी नगरला जाते ना, नगरला.
काय नाही आला. शेंगा शेंगा तोडायला नऊच्या गाडी नव्हते येतोय लोक.
तुम्ही जायचे ना?
<laughs> शेंगा थोडा लागला का टाकू
मग
युट्यूबला व्हायरल होईल शेंगा तोडा.
मग काय, पालवे साहेब शेंगा तोडायला नऊच्या लालपरीने येत होते आहे ना पालवे साहेब?
मुगाच्या शेंगा तोडायला. हा, मुगाच्या शेंगा.
कोणत्या शेंगा पण? मुगाच्या शेंगा बर का.
<laughs>
कोणी कोणी माहिती गज गाडी भरायची माणसांनी.
असं ना?
मग शेंगा तोडायला 12 रुपये रोज होता आम्हाला.
12 रुपये रोजाने पाले साहेबांनी काम केलंय.
एका दिवसाला 12 रुपये.
एका दिवसाला 12 रुपये.
12
अजून काय काय केलंय साहेब?
12च होते.
20 20 रुपये वाटत.
नाही रे, 12 होते.
तुमच्या काळात 20 असेल, त्यांच्या काळात 12 असेल.
नंतर 15 रुपये झाला.
हा ना.
मला 25-30 आठवतोय बाई मग माझ्या काळात.
मला माहित
दुपारी पाऊस आला, घरी गेलं तर 7.5 रुपये भेटायचे.
असं ना?
हा, मग अर्धा दिवस.
30 रुपये रोज मला पण आठवते बरं का, 12-15 नाही आठवत.
आम्ही 12 रुपयाने केलंय काम.
25-30.
मला 30 रुपये आठवत.
बघा किती काम केलंय पाले साहेबनी आता. 12 रुपयाने काम केलंय.
95ला, 95ला, हा, 95 96ला 12 रुपये रोज आले.
995ला. आता किती आहे?
आता 500 रुपये.
आता काय विचारायचं,
500 रुपये आहे ना आता, है ना?
तरी पुरत नाही. 400 400 500.
शेतकऱ्याला परवडत नाही रोज द्यायला.
हा खरंय. आता बाजरी.
11 वाजता येते दोघं कामाला,
5 वाजता.
5 वाजता जाय ना का आले का कपडे घालायला 15 मिनिटं, पाणी प्यायला 15 मिनिटं, मग काम चालू करणार. परत दुपारी जेवायला बसले का 1.5 तास जेवण चालतं त्यांचं.
मग काय त्यांनी जेवण करू नाही, पाणी पिऊन.
मग काय खातेत असं 1.5 तास?
मग आता इथं सरकारी नोकरी करणाऱ्याला सुट्टी 2-2 तास जेवायची.
परत अर्धाच तास आहे, अर्धा तास,
हा 2 तास जातात आणि कामगाराला एक 15 मिनिटं लेट झाले की किती खाता म्हणते तो मालक शेतकरी.
सरकारी नोकरी करणाऱ्याला मग
1.5 ते 2 फक्त अर्धाच तास सुट्टी असते.
मग आता ते तसंच आहे. आता इथून पुढे शेतकरीच राजा असणार आहे.
परत 5 वाजले का लगेच लोक निघत येत, सूर्याकडे बघत येत असं, गेला मावाळा सूर्या का निघाले.
त्यांचा टायमिंग आहे तो ठरलेला.
इकडं आगडगाव भैरवनाथाचं मंदिर.
हे मारुतीचं मंदिर
आज रविवार आहे.
एंट्री, गावाची एंट्री दाखव सगळी. चल आपल्या गावाची एंट्री चल.
इकडं आगडगावचं आहे.
आमचं गाव
या साईडला आहे ना, इकडं आगडगावचं काय हो, भैरवनाथाचं
भैरवनाथ
भैरवनाथाचं मंदिर.
मंदिर आहे. हा रस्ता जातो इथून.
इकडं हा बघ आपला एंट्री आता गावामध्ये.
इकडं आता आमच्या गावाचा एंट्री उदरमल घाट आहे हा आमच्या गावचा उदरमलचा घाट.
घाट घाट मंदिर मस्त बांधलं गाड्या.
तर इथं मंदिर कसलं होतं आता हे?
मावल्या,
मावलाचे मंदिर आहे का? अच्छा, गावाकड घाटातल्या मावलाया.
घाटातल्या मावल्या
बघू झाल्यावर परत चक्कर होईन कधीतरी तेव्हा त्यांना तवर तर स्थापना वगैरे होईन त्यांची.
राहते ना ते पण काय.
आणि हा आमच्या गावचा घाट आता चांगला डोंगर सगळा हिरवा झालाय मस्त,
मस्त वाटतंय खरं.
आहे का नाही? छान झालाय डोंगर, हिरवा झालाय मस्त. तुम्ही येत असताना हो डोंगरात?
हा, गावात नेलं सकाळी.
आणि
पोळ्याच्या दिवशी तर लय मजा यायची.
गुरं बिरं घेऊन यायचे का कधी?
हा, मग इथंच ह्याच डोंगरात चारायचे गुरं.
असं ना?
एकदा लावून दिले का दिवसभर आराम, शेतीतलं काम करायचं मग.
हा. आणि जेवण वगैरे आणायचं आणि जेवायचं मस्त आहे ना?
मग काय,
गाई घेऊन यायची.
ना.
काय गवत कापून न्यायचं डोंगरातून या.
डोंगरातून कशावर, डोक्यावर
मग मग काही
सायकल.
का सायकल?
सायकलने डोक्यावर आणायचं.
मस्त काम केलंय तुम्ही मग.
पण ते शेती एवढी असल्यामुळं डोंगरात यायची एवढी वेळ नाही आली म्हणा, पण शेताचंच बांधाचं कापायचं आहे ना रे.
पण
डोंगरात यायची वेळ नाही आली एवढी कधी.
आणि इकडे येत आमचे शेत,
हिरवगार झालं.
इकडं खाली येत डोंगराच्या कुशीत अशी शेत येत. मस्त हिरवा डोंगर झालाय. म्हणा ना एखादं गाणं, हिरवा निसर्ग.
ते देवा देवा देवाच्या पाया पडून जायचं का घरी येऊन परत यायचं देवाच्या पाया पडून?
कसं करायचं होय?
जाऊ त्याच पाय पडून आता परत घरी जा, परत परत पाय लागले.
जाऊ मग पाया पडायला अगोदर.
हा ते मग येऊ.
मग आता जाता जातच जाऊ देवाच्या मंदिरात जाऊ, वरती पाय पडून येऊ.
हा, मग तिथंच थांबू. हा, पाया पडू. चला आता मंदिरात जाऊ आपण महादेवाच्या. हिरवा निसर्ग हा भोवतीने.
आज कार्यक्रम असेल ना.
आज का उद्या?
आज उद्या 2 दिवस.
उद्या असं, उद्या तिसरा सोमवार आहे, पण आता
2 दिवस असते.
होय रे, तेल तुपडे असते का रे?
आमचं काय लईच घाई आहे. हा
काय माहिती आता ते झाडच नसतं.
तेल तुपडे,
काय
ते तुला नाही माहिती.
तेल तुपडे तुला नाही माहिती का?
आम्ही खायचो ते लय गोड गोड
सांगा ना मग, तेल तुपडे काय असतं आम्हाला बी.
गोल गोल असत.
तेल तुपडे झाड असतं छोटस, त्याला बिया असतात, असे छोटे छोटे फळं असतात, छान लागतात खायला. डोंगरात असतं नाजूकस झाड.
लाल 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 असते ना.
असं होय.
ती पोळ्याच्या टायमाला एकदम लाल लाल इतकं सुंदर असतं ना, खायला खूप सुंदर लागतं. आणि एक पिठवणी म्हणून पण असतं, ते व्हाईट कलरचं असतं छोटस ज्वारी सारखं, ते पण सुंदर लागतं.
ओके, बघा ना मग असलं तर.
नाही ना, मी बघ शोधते पण सापडत नाही ना आता.
आता चालली आहे ट्रक आमच्या पुढं. आता काय आम्हाला ट्रक जाईपर्यंत आपला हळूहळूच आहे ना. घाटाचा रस्ता आहे ना, घाट आहे असा इथून मस्त.
5 मिनिटं म्हणते.
मस्त. जाऊ दे ना चालला.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आपण ते तुकडे थांबलो असतो इथं.
आता आपल्या मागलंय मोठा तेल तुकडे आहे ना.
<laughs> हो ना, आलेच घाईते.
सगळी घाई संगच आली. एक दिवस राहणं झालं असतं तर सगळं मस्त झालं असतं, आहे का नाही?
हम्म.
फिरलो असतो थोडं, गेलो असतो वर देवाला तिकडं.
हो ना, मच्छिंद्रनाथावर गेला असतो
काल चल म्हणलं तर तू आली नाही सांग.
कधी.
येऊ आपण एक दिवस सगळे,
येऊ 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 आपण आता. काल कसं आहे आता
येऊ येऊ येऊ.
2 दिवस सुट्ट्या.
दुसरं घ्या.
हम्म.
येऊया परत कधीतरी आपण मस्त, मग सगळ्या देवांचं हे करू, मग व्हिडिओ काढू एक छान
हा,
मस्त.
देवाला जाण्याचा रस्ता.
आपले नवनाथाचं दाखवून सगळे.
हा आपल्या इकड नाही
सगळे नवनाथच भेट.
सगळे नवनाथ नाही पण जेवढे भेट आपण जाणार तेवढे देव दाखवू ना.
नाही, आपल्या इकडं जे जे येते गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ
तीन तर येत इथं.
आणि कानिफनाथ रुद्रेश्वर बघू.
आणि कानिफनाथ आहे, जाता जाता रुद्रेश्वर आहे, असं आहे ना. तर आता घाट उतरलो आपण.
तो काय कुणी काय केलं बाबा,
धाबा टाकलाय कोणतरी.
धाबा बघा, गावकडचा धाबा.
शिदाबाईचा असला.
<laughs> मग ते बघा हॉटेल दोस्ती,
लोकाला लोकाला
हाय
व्हेज नॉन व्हेज.
काय खायला आणि प्यायला भेटलं का झाला धाबा.
आणि हे बघा इथं आता ते विजुताई त्यांचं होतं ना हे.
ते काढा इकडे आणलाय का काय दोस्त?
हे.
ते लेवलिंग चालू आहे ते
काम. हा.
काय ग?
वावर.
वा वा.
कोणाचं?
तिची चुलत बहिणीची. तो आपल्या गावात हे होता ना
विजूताईचं
हा हा हा.
फौजदार.
विकलं त्यांनी कोणाला काय माहिती ते.
कोलारच्याच माणसाला येऊ
हे हे हे
थोडंफार एकदम कडेला टच आहे बघा ना.
लांब आहे ना गावात.
पण त्यांचं लई जणू होतं, बऱ्याच जणांचं काहीतरी एकत्र. एवढं कोण घेईल. तर हा आमच्या गावाकडे जाण्याचा
सीताबाईच्या वावरात बांध,
हम्म
चौक
सीताबाईच्या वावरात बांधली.
हम्म.
आणि हा रस्ता आमच्या गावाकडे. सप्ताह का काय काय इथं कधीच आहे?
हे उद्याच्या कार्यक्रमासाठी
अच्छा, उद्याचा कार्यक्रम, उद्या तिसरा सोमवार आहे, तर इथं गावात कार्यक्रम आहे.
सोमवारला
काहीतरी कीर्तन वगैरे असं नाही ना, तिथं असं ना बोर्ड लावलेला.
अरे तळ तर किती खोदलंय
आणि तळ्याला पाणी नाही या वर्षी, पाणीच नाही ना त्या तळ्यात, पाणी असतं बरोबर, पाऊसच कमी झालेला आहे.
खोदलंय पण तळ.
आणि हा आमच्या गावचा डोंगर आहे, हा बघा हा डोंगर.
म्हणजे ते
पालो साहेब थेट तिथं वर गेलेले डोंगरावर. विचित्र प्राणी, विचित्र प्राणी होती पालो साहेबांचे किस
एकदा गेलो होय, एकदा गेलेलो आहे होय. किती काही वाऱ्या गेलो, किती काही वाऱ्या गेलोय.
कसे पळत होते हो?
कोण होत रे?
किरणे.
होय, कसे पळत होते सांगा ना तुम्ही. चकारीचं चाक घेऊन त्या सायकलीचं
हा ते चकारीचं चाक घेऊन डोंगरावर नाही पण रस्त्याने गाय आणायला गुरं आणायला
जेबूचा किरण होता. पाया पडलो, पाया पाया
पडले पडले
गेला की
पडले का?
पडले. चलो मंदिर येईन आता आपलं. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही समोरची, ही वाली आता बांधली, डिजिटल केली. आता काय माहिती आतमध्ये काय आहे, पण नाव तर दिलंय डिजिटल. आसन केलं आसन. चलो,
का देऊ?
तर हे आमचं गाव उदरमल
वाटग्यातून चक्कर मारून जाऊन यायला चांगलं वाडग्यात चक्कर मारून.
आणि इथं मंदिर आहे आता. हे बघा इकडं वरती मंदिर आहे, श्री उदलेकेश्वर देवस्थान. चला आता मंदिरात जाऊया आपण अगोदर. तर चला आता इथून एंट्री. हे मारुतीचं मंदिर आहे इथं. इथं ग्रामपंचायत कार्यालय आणि काही कार्यक्रम इथं असले तर इथं जेवायला वगैरे असतं, जेवण वगैरे बनवतात इथं. इथून अशा पायऱ्या. इकडे जे छोटंसं आहे ते मोठा देवीचं आहे. काय नाही दिसत चांगलं आहे.
हो, पोरांना मजा आली असती इथं चालायला आता.
आणि आपला त्रास किती झाला असता.
हा, ते आहे, ते आहे, पण इथं लय उड्या मारल्या असते आता. गेले असते लगेच त्या तिथं वर डोंगरावर बसायला. सवय नाही ना आम्हाला तरी हाय थोडीफार, तुम्हाला सवयच नाही. ओम नमः शिवाय. तर हे मंदिर आणि हा भव्य असा परिसर, इथून पूर्ण गाव दिसतंय. हे बघा.
मी इथून पडले होते बरं का, इथं वडाचं झाड होतं आणि इथं पारंब्या खेळत होत्या, खाली पडले होते.
हा,
नशीब खाली नाही गेले.
तेव्हा ते जुनं मंदिर होतं ना.
जुनं मंदिर होतं तेव्हा.
हे बघा.
हे पारंब्या खेळायचे आम्ही. शाळा सुटली काय इथे यायचं.
हा ना, चला दर्शन घेऊया. तर इथं बाहेर नंदीची आहे छान अशी मूर्ती. इथून असं आत जायचं आणि आतमध्ये शंकराची ते हे लावीत येतं याच्या टायमाला फक्त वरून ना, जत्राच्या त्याच्या टायमाला पिंडीला तांब्याची नसतं का ते. तर हे बघा, घ्या दर्शन असं.
शिव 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 शिव.
हा, पडायचंय ना. अच्छा ठेवू का?
पाठीमागे चक्कर मारता येतो का?
पाठीमागून कुठं मारते तर माझं नाही मारित ना.
नाही नाही, आम्ही तर पहिले मारायचो असं.
मारी देत का चक्कर?
मग
पहिले मारायचंच बा.
मग आपल्याला तसंच जावं लागेल. गणू बाप्पा, आदू म्हणत असती गणू बाप्पा.
हा, इथं साईडलाच एक छोटंसं गोरक्षनाथाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराबद्दल तुम्हाला सांगतील आता पालवे साहेब, सांगतील ना त्यांना आहे ना माहिती. कोणी बांधलेलं आहे काय आहे सांगा ना.
आमच्या दादाने बांधलेले.
हां, आणि दादांनी बांधलेलं आहे हे. तर ते गोरक्षनाथाची खूप सेवा करायची. आणि इथं लेडीज बाहेरूनच पाया पडतात,
आतमध्ये.
आतमध्ये नसते. मागून चला ना, पाठीमागून याला असतोच ना.
नको, एवढं नको.
झाला, मामाला जाऊन दे.
चल.
चला चला, आता आपण पटकन आता घराकडे जाऊया आपल्या.
याच्यात गुंतून पडायचं नाही हे बघा.
नाही, चला हळूहळू, कारण टाईम नाही आज, नाही तर थोडंसं रिलॅक्समध्ये बसलो असतो. मोठा देवीचं असं जी मोठा देवी आहे मोठ्याची, तिचं हे ठाणं आहे मोठ्याच्या.